खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्या यासाठी काल दिवसभर परळी धुमसत होती आणि आक्रमक आंदोलन देखील करण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं आणि टावरवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केलं होतं त्या टावर परिसरामध्ये मी आहे. हेच ते टावर आहे ज्या परिसरामध्ये जे कराड समर्थक आहेत ते आक्रमक झाले होते आणि टावरवरती चढून त्यांनी तब्बल 5 तास आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनानंतर परळी शहर आणि इतर ठिकाणी देखील काही ठिकाणी ज्या घटना आहेत त्या वेगवेगळ्या घटना घडल्या होत्या. आंदोलन आक्रमक झालेलं होतं आणि परळी शहर अवघ्या 5 मिनिटामध्ये मार्केट आहे ते बंद करण्यात आलं होतं. त्याच मार्केटचा देखील मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आज देखील तशाच पद्धतीनं परळीमध्ये जे मार्केट आहे ते कडकडीत बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्यामुळं जी दुकानं उघडण्याची लगबग असते ती कुठेही पाहायला मिळत नाही. हे परळी शहरातलं मुख्य मार्केट आहे आणि या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मात्र आता तशा पद्धतीची कुठलीही वर्दळ या ठिकाणी पाहायला मिळत नाही आणि walmik karad यांच्यावरती दाखल झालेले गुन्हे हे खोटे गुन्हे आहेत अशा पद्धतीचा आरोप देखील कराड यांच्या कुटुंबाने केलेला होता. तसेच जी SIT स्थापन करण्यात आलेली आहे त्या SITचे प्रमुख बसवराज तेली यांच्यावरती देखील आक्षेप घेण्यात आलेला होता. त्यामुळं आता नेमकं आज परळीमध्ये काय काय घटना घडामोडी होणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विशेष आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी रात्री उशिरा हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या शब्दावरती, आश्वासनावरती हे आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. मात्र या आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्याच्या अनुषंगाने आज परळी शहरामध्ये मोठी बैठक होणार आहे. त्या बैठकीनंतर इथं हे आंदोलन कसं असेल हे देखील सांगितलं जाणार आहे, त्याची दिशा कशी असणार आहे हे देखील समजणार आहे. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज dhananjay munde देखील परळीमध्ये दाखल झालेले आहेत. dhananjay munde नेमके या परळीमधील आल्यानंतर हे जे आंदोलक काल आक्रमक झालेले होते, कराड कुटुंब आक्रमक झालं होतं, यांची समजूत काढणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज dhananjay munde यांची काही प्रतिक्रिया मिळते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आजचा दिवस एकूणच walmik karad यांना न्यायालयात हजर केल्यानंतर परळीमध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागणार आहे. आणि या सगळ्या आजच्या दिवसभराच्या घडामोडीमध्ये dhananjay munde यांची भूमिका आणि त्यांची प्रतिक्रिया काय असणार आहे ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती News18 lokmat जाणून घेण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News18 Lokmat, Parli.